सात हजार आठशे दहा.
आता आठ हजारच.
ह्यांचे सदोतीस खड्ड्याचे चार हजार आठशे दहा.
चौतीसशे पाचशे आठशे दहा आणि आमचे तीन हजार.
तुमचे तीन हजार कसे? काल
तीन तासाचे.
तीन हा, तीन चालते
काल तीन हजार दिलेत.
कालचे तीनचे तीन झाले ना ते, आणि
त्याच.
हां, मग आजचे तीन हजार राहिलेत, म्हणजे तुमचे सहा हजार आणि ह्यांचे चार हजार आठशे दहा.
आजचे तीन. हम्म. हम्म.
मग आठशे दहा घ्या की चार हजार राहू द्या.
आमचं काय नाही, मालक आहे ना, आम्ही ड्रायव्हर आहे.
चला चला ऑफिसला जाऊ.
लय घ्या. कुठं ऑफिसला
इथे फेमस ऑफिस आहे ना यांचं.
त्यांचं?
हां, बिल घेऊ.
अच्छा अच्छा. आणि ते जर म्हणले खड्डे कमी खणले तर पैसे जास्त घेतले तर पुन्हा जेसीबी आणावं लागणार.
डबल खानतो मिस्त्री येऊन गेले ना तुम्हाला दोनदा, त्याच्यामुळे नेले नाही मी.
काय काय म्हणतो, चला.
कमी नाही पडणार, जास्त राहते पण कमी नाही.
मी काय म्हणतो, कमी म्हणणार नाही, उलट जास्त झाले म्हणते.
हां हो ना.
हो नाही त्यांचं ना.
हं.
नाही तर मग बांधकाम खालीवर व्हायचं बघा. लय म्हणतात मी वीस वर्ष काढेवर रस्त्यावर घर सरकारी घरात राहिले हो मी. काय सांगावं आता ते आम्हाला काय झालंय, कोंबडीनं बीड बघितल्यासारखं आम्ही ब- असं को- काय म्हणतात ना, उंदराला मिळाला हायकून कुठं चुकचुक करायला लागलो तर आम्ही. हो की. त्याच्यामुळं ज- घर बांधताना बी चांगलं बांधून द्या, खांदताना बी चांगलं खंदून द्या.
मिस्त्रीला सांगा.
हो ना माय, काल मी आव काल मिस्त्रीनं चुना लावण्याचे पाच हजार रुपये घेतलेत. काय सांगा ते चुना टाकण्याचे. असं झालंय एकंदरीत. ह्या बघा, घर काय बांधणं सोपं नसतंय, काय नसतंय माय. हो, चालायचंय का?
ते ऑफिसला जाऊन तिथे.
चला, मला जायचंय बाहेर एका ह्याच्यामध्ये प्रकरणामध्ये. का घर इकडचं हे बाबा काय ह्या बाबाला नाही करमत, मला आणल्याशिवाय ह्या बाबाला करमत नाही. चलत म्हणते संग मला.
गपची का, चला घरी जायचं.
हम्म. आणि त्या का मला संग आणते आणि गाडीत बस म्हणते, पण चल तिकडं. आणि त्याच्यामुळं
ए ते लाकूड ठेवायचं होतं ना.
कोणतं लाकूड ठेवा ना मग.
चल पुन्हा आले यावं लागेल.
हो चला ठीक आहे, चला. त्याला हे वाजवा ना. असं एकंदरीत माले गय कवा होईन तर हो गय माय, असं झालंय म्हणते, कवा होईन तर हो घर.
लॉक पडा ना.
आता त्याचे ते बिलं द्यायचे, त्याच्याकडून ते बिलं घ्यायच्यात, किती खड्डे झालेत किती नाही. खड्ड्यातून माती काढायला बी पैसे, पुन्हा ती माती टाकायला पैसे, ते चुन्याचं रिंगण मारायला पैसे, काय सांगता.
पाठीमागूनच आला ते तो.
असं एकंदरीत सुरू आहे. त्याच्यामुळं म्हणलं बाबा मग आमचं घर जरा हे हे करून द्या, चांगलं बांधून द्या. खड्डे खणताना बी म्हणा म्हणलं कमी जर खणले ना तर पुन्हा जेसीबी आणावं लागेल म्हणलं. लय हसू लागले. असं एकंदरीत. चला ओके, thank you. हा हा, लय गरमाय लय गरमाय. सकाळी तर आता गरमाय लागले आणि सर रात पहाट पुस्तर थंडी वाजती, काय करावं आता. जायचं मला फील्डवर एका ठिकाणी, पुन्हा सांगते मी तुम्हाला.